श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज चंद्रग्रहण. आता चंद्रग्रहणाला सुरुवात रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत चंद्रग्रहण हा वेळ आहे. ही जी वेळ आहे ती तीन वाजून तीस मिनिटापर्यंतची वेळ आहे आणि या वेळेमध्ये जर आपण हा एक उपाय केला तर जे मागाल ते मिळेल आणि एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ही जी वेळ असते चंद्रग्रहणाची, ही वेळ म्हणजे आपल्या आयुष्याचं सोनं करणारे चंद्रग्रहण. या वेळेमध्ये काही जर आपण उपाय केले तर ते उपाय कधीच वाया जात नाहीत आणि या उपायाचा फायदा आपल्याला हजारो पटीनं असा होत असतो. म्हणून तर ही साडेतीन तासाचा जो वेळ आहे आज रात्रीचा, या वेळेमध्ये तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेमध्ये, तुम्हाला एवढा वेळ नाही हा उपाय करणं झाला की आता नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत नाही करणं झाला तुम्हाला हा उपाय, तर तुम्ही एका तासासाठी, अर्ध्या तासासाठी जेवढ्या एवढ्या वेळेमध्ये जेवढा जमेल तेवढा पंधरा मिनिटे, वीस मिनिटे, अर्धा तास जेवढा जमेल तेवढ्या वेळेमध्ये हा एक उपाय करायचा आहे. कारण चंद्रग्रहणाच्या दिवशी जी काही सेवा करसाल, जी काही पूजा करसाल, जी काही आराधना करसाल त्याचं फळ हजारो पटीनं मिळत असतं आणि ही पुण्य कमवण्यासाठीची वेळ असते. आणि खरंच हे जे ग्रहण असतं ना, मग ते चंद्रग्रहण असो का सूर्यग्रहण असो, हे आपल्यासाठी सोनंच, आयुष्याचं सोनं असतं. आणि कधीही चंद्रग्रहण सूर्यग्रहण हे काही चुकीचं नसतं किंवा यापासून आपल्या जीवनावर वाईट परिणाम काही होत नसतात. जर आपण काही चांगले कामे केली तर याचे परिणामसुद्धा हजारो पटीने चांगलेच आपल्या जीवनात होत असतात. तर या रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटात ते एक वाजून सत्तावीस या चंद्रग्रहण वेळामध्ये काय करायचं आहे बघा. ज्या वेळेला तुम्ही चंद्रग्रहणाला सुरुवात होईल किंवा मध्ये कधीही तुम्हाला स्नानादी करून बसायचं आहे आणि स्नान झाल्याच्या नंतर तुम्हाला हा एका सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, आता ग्रहण जरी असेल तरी ग्रहण काळामध्ये सेवा, पूजा, आराधना हे सर्व काही आपण वाचन, मंत्र, स्तोत्र, पठण सर्व करू शकत असतो आणि उपायसुद्धा करू शकत असतो. कारण या वेळेमध्ये जे काही तुम्ही वाचन करसाल, कुठला मंत्र म्हणसाल, कुठला स्तोत्र म्हणसाल तर या ते सिद्ध होत असतं आणि सिद्ध म्हणजे आपल्या जीवनाचं सार्थक होत असतं. मग तो मंत्र स्तोत्र जर सिद्ध झाले तर त्याचं फळ हे हजारो पटीने आपल्या पदरात पडत असतं. आणि जर तो आपण बघा, ज्या वेळेला एखादं मंत्र स्तोत्र किंवा एखादं काहीतरी सेवा पूजा एक वेळा केली तर त्याचं एक वेळेचंच पुण्य मिळतं. पण या ग्रहणाच्या काळामध्ये जर ही सेवा आपण कुठलीही सेवा एक वेळा केली तर त्याचं फळ हे आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं. आता सांगण्याचा उद्देश म्हणजे आपण वर्षभर तीनशे आता वर्षभर दररोज एक वेळा सेवा केली तर आपल्याला तीनशे साठ दिवसात तीनशे साठच सेवा होत्या.
पण यावेळेस जर एक वेळा एक मंत्र जप केला तर त्याचा हजार वेळा मंत्र जप करण्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतात. आणि म्हणूनच आपल्याला स्वामी सेवेकऱ्यांनो ही संधी सोडायची नाही आहे. ही संधी म्हणजे आपल्या एका रात्रीत आयुष्याचं सोनं. सेवा तुम्ही कशासाठी करा, पण सेवा जर आपल्याला एका रात्री श्रीमंत व्हायचं आहे, भरपूर पैसा कमवायचा आहे, म्हणजे असं नाही की काही चमत्कार होईल आणि त्याच वेळेला तुमच्या तुम्हाला पैसे मिळतील, पण तुम्हाला उद्या सकाळपासूनच याचे अनुभव यायला लागतील. जे काही तुम्ही कष्ट करसाल, त्या मेहनत करसाल, त्याला फळ मिळेल आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहत्या. तर ती सेवा कोणती आहे बघा. तर मुख्य उद्देश म्हणजे या दिवशी आपल्याला संध्याकाळी जेवढे जमेल तितके श्रीसुक्तमचे पाठ करायचे आहेत, म्हणजे श्रीसुक्त वाचन करायचं आहे. आता ज्यांना वाचणं शक्य नाही त्यांनी घरात मोबाईलवर किंवा टी व्हीवर कशावरही श्रीसुक्तम आपल्या घरात लावून घ्या आणि ते श्रवण करा. ते जरी केलं तरी चालेल. आणि तुम्ही जर आंघोळ करून बसत असाल, म्हणजे या ग्रहण लागल्याच्या नंतर तर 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 तुम्ही स्वतः जर वाचन केलं तर याचं फळ आपल्याला हजारो पटीनं असं मिळत असतं. आणि श्रीसुक्त जर एक वेळा या ग्रहण काळात वाचलं तर एक हजार वेळा वाचण्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. आणि विचार करा, आपण जर हे श्रीसुक्त सोळा वेळा वाचलं तर सोळा हजार वेळा वाचण्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. म्हणून ही संधी आपल्याला गमवायची नाही. आपण खूप गरीब आहात, दरिद्री आहात, आपल्याला खूप परेशानी आहे. त्यातील कुठल्याही एका व्यक्तीनं जर ही सेवा केली तर त्याच्या आयुष्याचं म्हणजे सगळ्या कुटुंबाच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. का ती लक्ष्मी प्राप्तिकारक सेवा आहे. सर्व घरातून गरिबी दरिद्रता नष्ट करणारी सेवा आहे. आणि या सेवेनं आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस यायला सुरुवात होते. म्हणजे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड वास करतात आणि लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद असेल तर आपण जे काही कष्ट करू त्या कष्टाला आपल्याला फळ जास्तीत जास्त मेहनतीला फळ हे मिळत राहील आणि आपल्या हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल आणि जे मागाल ते आपल्याला मिळेल. तर खरंच ही संधी तुम्ही सोडू नका. कमीत कमी सोळा वेळा का होईना श्रीसुक्तमचा पाठ आपल्या घरात या वेळेमध्ये झालाच पाहिजे. आणि या सेवेनं आपल्या घराचं, आपल्या आयुष्याचं, आपल्या मुलाची, पतीची, स्वतःची, सर्वांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.